सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री विश्वजित कदम हे नांद्रे गावी आयोजित करण्यात आलेल्या सभेमध्ये बोलत होते. नांद्रे गावातील मतदारांनी काँग्रेस पक्षावर भरभरून प्रेम केले आहे. त्यावेळी सुद्धा काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांना विक्रमी मताने विजयी करा असे आवाहन केले आहे. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, सांगली.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.